Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अब्राहम आडाव, ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र संस्थापक अध्यक्ष, pune. आज pune महानगरपालिकामध्ये माझे प्रथम अपील या ठिकाणी होते. तीन मार्च रोजी या ठिकाणी ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज करून माहिती अधिकारमध्ये pune महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात, pune महानगरपालिकेच्या आवारात शूटिंग करण्यास बाबत शासनाचे काय आदेश आहे, शासनाचे काय परिपत्रक आहे, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांच्या काय ऑर्डर्स आहेत, काय नियमावली आहे, हे माहिती अधिकार अर्ज करून या विभागात मागितले होते. नऊ मे रोजी याची सुनावणी असताना उपायुक्त बनकर सर हे आजारी असल्यामुळे सुनावणी झाली नाही, तर त्याची दुसरी तारीख ही आज या ठिकाणी पंधरा मे रोजी देण्यात आली होती. दुपारी बारा वाजताची सुनावणी पुढे ढकलून चार वाजता घेण्यात आली आणि बनकर सर हे साडेचार वाजता या दालनात आले आणि सुनावणीचं कामकाज पारदर्शकतेने पार पडलं. या सुनावणीसाठी माझ्या सहकाऱ्यांना सुनावणीसाठी बसण्यास मी विनंती अर्ज दिला आणि शूटिंग करण्याची विनंती केली, परंतु माझ्या सहकाऱ्यांना बसण्यास बनकर सरांनी परवानगी दिली नाही, परंतु शूटिंग करण्यास परवानगी दिली. आज या अपिलामध्ये निर्णय झालेला आहे की संविधानाचा हा मोठा विजय झालेला आहे की या ठिकाणी मिलिंद जाधव सर यांनी जे काही शूटिंग घेतलं होतं आणि त्यावर आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली होती, म्हणून आम्ही माहिती अधिकार अर्ज करून याविषयी माहिती मागितली होती आणि त्यामध्ये विचारलं होतं की pune महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात शूटिंग करण्याबाबत आदेश परिपत्रक काय आहेत.
बोला, काय म्हणणे तुमचं? माहिती काय मागितली तुम्ही?
अ, सर, अ, तीन मार्च रोजी मी ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज दाखल केला होता.
हां.
त्यामध्ये असं विचारलं होतं की pune महानगरपालिकेमध्ये शूटिंग घेण्याबाबत अ, सुप्रीम कोर्टाचं, हायकोर्टाचं काय जजमेंट आहे, राज्य शासनाचं काय परिपत्रक आहे किंवा हे प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलंय का, हे ऑफिशियल सेक्रेट ॲक्टनुसार हे प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलं असेल त्या संदर्भात आपल्याकडे काय ऑर्डर आहे किंवा काही परिपत्रक आहे तर ते मला मिळावं असं मी आपल्याकडे मागणी केली.
हां. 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 हो.
तर प्रथम अपील अधिकाऱ्याने सुरुवातीला यावर माझं मत घेतलं आणि मी प्रथम अपील अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलं की हा विषय सुरक्षा विभागाशी निगडीत नाही, तर हा विषय सामान्य प्रशासनाच्या निगडीत आहे.
बरं, आता हा आपल्या सुरक्षा विभागाशी स- संबंधित विषय आहे का?
हां, पहिली गोष्ट.
कुठला?
हां.
त्यांनी जो सांगितला आहे.
हं.
परवानगी असेल तर मी बोलू शकतो, अ, परवानगी असेल तर बोलू शकतो.
हा, सुप्रीम कोर्ट. हा, बोला बोला बोला. हा, बोला ना, बोला.
अ, हा मुळात विषय अ, सामान्य प्रशासन विभागाचा आहे आणि सामान्य प्रशासन विभाग सर्व यंत्रणा हाताळते.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर यावर जनमाहिती अधिकारी यांनी सांगितलं की त्यांनी ऑनलाईन अर्ज दाखल करताना सुरक्षा विभाग निवडलेला आहे. जनमाहिती अधिकाऱ्याला कायद्याचं इतकंही ज्ञान नाही की ऑनलाईन प्रणालीमध्ये कुठलाही विभाग निवडता येत नाही, फक्त महानगरपालिका निवडून आपण माहिती अधिकार अर्ज दाखल करतो. परंतु यांनी चुकीच्या पद्धतीने ही माहिती आमच्याकडे आहे म्हणून राकेश विटकर यांनी हा माहितीचा अधिकार अर्ज हाताळला. यामध्ये त्यांनी माहिती चुकीची पुरवली, त्यानंतर प्रथम अपिलाची सुनावणी नोटीस काढली, त्यानंतर प्रथम अपिलाच्या सुनावणी नोटीसवरही त्यांनी स्वाक्षरी केली. हे मी उपायुक्त यांच्या निदर्शनास आणून दिले. उपायुक्त बनकर सर यांनी सांगितलेलं आहे की या चुकीच्या कारवाईवर मी कारवाई करणार आहे आणि मी कायदेशीरनुसार जनमाहिती अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे. त्यानंतर प्रथम अपील अधिकारी सोमनाथ बनकर यांनी सांगितलेलं आहे की सुरक्षा विभागाची या ठिकाणी शूटिंग घेण्यासाठी, चित्रीकरण करण्यासाठी कोणत्याही परवानगीची गरज नाही आणि pune महानगरपालिकेच्या आवारात सुरक्षा विभागाची चित्रीकरण करण्याची करण्यासाठी चित्रीकरण करण्यासाठी परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट सोमनाथ बनकर सर यांनी स्पष्ट केलेलं आहे की pune महानगरपालिकेच्या बाबतीत हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांनी शूटिंग घेऊच नये असा कुठलाच आदेश आत्तापर्यंत पारित केलेला नाही. हा भारतीय संविधानाचा सर्वात मोठा विजय आहे आणि संविधानाच्या कलम एकोणीस एक मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा विजय झालेला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांना यातून मोठा बोध मिळणार आहे आणि समाजातील नागरिकांनी जागरूक राहून मी बनकर सरांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या देशात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजा ही राजा आहे आणि या राजाला शासकीय कार्यालयात शूटिंग घेण्याचा अधिकार आहे, चित्रीकरण करण्याचा अधिकार आहे. शासकीय कार्यालयात कुठलंही गोपनीय कामकाज चालत नाही किंवा चुकीचं काम चालत नाही आणि नागरिक त्याचं शूटिंग घेऊ शकतात. जर pune महानगरपालिकेमध्ये काही गोपनीय भाग आहेत तर ऑफिशियल सेक्रेट ॲक्टच्या कलम तीन नुसार त्यांनी प्रतिबंधित क्षेत्र हा फलक लावणं गरजेचं आहे. जर प्रतिबंधित क्षेत्र फलक त्यांनी लावला आणि आम्ही शूटिंग काढली तर ते आमच्यावर कारवाई करू शकतात. pune महानगरपालिकेत कुठलंही क्षेत्र प्रतिबंधित नाही आणि तशी सूचना किंवा वरिष्ठांचे तसे आदेशही नाही. pune महानगरपालिकेत कोणताही नागरिक शूटिंग घेऊ शकतो, चित्रीकरण घेऊ शकतो, हा कायद्याचा विजय झालेला आहे. यातून आम्हाला जनतेसमोर, पुणेकरांच्या समोर हे निदर्शनास आणून द्यायचं आहे की pune महानगरपालिका आपली आहे. pune महानगरपालिकेचे आपण मालक आहोत, जनताही मालक आहे. जनतेच्या करातून शासनाचा कारभार चालतो. pune महानगरपालिकेचं चित्रीकरण करण्यास, शूटिंग करण्यास आपल्याला विरोध नाही, कायद्यानेही विरोध नाही आणि अधिकाऱ्याचा विरोध नाही, तसे कुठले आदेशही झालेले नाही. जनतेच्या करातून शासनाचा कारभार चालतो, जनतेच्या करातून शासन आपलं कामकाज करतं आणि जनतेला शासनावर नियंत्रण ठेवण्याचा संविधानाने पूर्ण अधिकार दिलेला आहे. जनता ही मालक आहे आणि या मालकाने महापालिका काय, Police आयुक्त असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, प्रत्येकावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. हे अपील चालवण्यासाठी माझे सहकारी धीरज महांगरे सर यांनी याची शूटिंग घेतलेली आहे. माझे सहकारी मित्र या ठिकाणी अमोल गायकवाड सर असतील, हिरामन वाघमारे सर असतील, सावंत सर असतील, मिलिंद सर असतील, यांनी वेळोवेळी हजेरी लावून मला सहकार्य केलं आणि मी हे अपील चालवलं. आता यामध्ये त्यांनी सांगितलं की हा आमच्या हा विषया विषयाशी निगडीत हे अपील नाही, म्हणून आम्ही ही माहिती निकाली काढत आहोत. मी त्यांना हेही स्पष्ट केलं, जर तुमच्याविषयी ही माहिती अधिकार अर्ज नाही तर कलम सहा तीनने तुम्ही तो हस्तांतरित करणं हे तुमचं कर्तव्य होतं. सामान्य प्रशासनाकडे तुम्ही जर हस्तांतरित करणार नाही तर तुम्हाला याची माहिती द्यावी लागेल. आणि त्यांनी सांगितलं की असा सुरक्षा विभागाचा कुठलाही आदेश नाही, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट याचा कुठलाही आदेश आमच्याकडे उपलब्ध नाही आणि pune महानगरपालिकेच्या आवारात शूटिंग करण्यास कुणालाही विरोध केलेला नाही, करता येणार नाही. सोमनाथ बनकर सरांनी सुरुवातीलाच शूटिंग घेताना असा सिग्नल दिलेला आहे किंवा असं उत्तर दिलेलं आहे की pune महानगरपालिकेच्या आवारात सर्वसामान्य नागरिक शूटिंग घेऊ शकतो, आपला फोटो काढू शकतो, चित्रीकरण घेऊ शकतो, कारण जनता ही मालक आहे.
शूटिंग घेऊ. क्या बात.
टी व्ही टेन या चॅनलने याचा पाठपुरावा केला आणि टी व्ही टेनने पुणेकरांपर्यंत ही बातमी पोहोचवली आणि वेळोवेळी टी व्ही टेन आपल्या पहिल्या सुनावणीलाही टी व्ही टेनचे कर्मचारी किंवा टी व्ही टेनचे अधिकारी मिलिंद सर हजर होते. आताही दुसऱ्या सुनावणीला ते बारा वाजता हजर होते. त्यांना सांगितलं की अपिलाची वेळ पुढे ढकलली तरी ते घरी गेले नाही, तरी ते या ठिकाणी चार वाजेपर्यंत थांबले आणि टी व्ही टेनने यामध्ये महत्त्वाची भूमिका करून टी व्ही टेन हा खरे खरोखर अग्रेसर चॅनल असून टी व्ही टेनने जनतेपुढे सत्यता आणून दिलेली आहे. टी व्ही टेनने हे स्पष्ट केलेलं आहे की यातून पारदर्शकता ही सिद्ध झालेली आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.